गोवा राज्याने sindhudurg जिल्ह्यावर लादलेली मच्छी वाहतुकीची बंदी, मच्छीमारांचे विविध प्रश्न, पाणी टंचाईग्रस्त गावांना निधीची तरतूद, खावटी कर्जमाफी, शेतीपंप वीज जोडणी आदी विविध विषयांबाबत कुडाळ मालवण मतदारसंघाचे aamdar vaibhav naik यांनी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आवाज उठवला.
vaibhav naik.
अध्यक्ष महोदय, गेले दोन दिवस सभागृहातील सर्वच सदस्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या पडलेल्या भीषण दुष्काळ संदर्भात चर्चा केली. खरं तर आम्ही ज्या भागाचं लोकप्रतिनिधित्व करतो त्या kokanमध्ये या दुष्काळाची सल एवढ्या प्रमाणात नाही आहे, परंतु सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्यामुळे मात्र टंचाई, पिण्याच्या पाण्याच्या टंचाईचे मात्र प्रश्न यावेळी सुद्धा एप्रिल आणि मे या दोन महिन्यात होणार आहे. त्यामुळे मला शासनाकडे एकच मुद्दा मांडायचा आहे की टंचाईमधील जी कामं येतील त्याला विशेष निधी यासाठी kokanला यावर्षी शासनाने द्यावा. खरं तर आमच्या भागातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला हिरवा चारा मिळाला पाहिजे म्हणून सुद्धा या ठिकाणी आपली रोप बियाण्याचं वाटप केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला ज्याप्रमाणे देता येईल त्याप्रमाणे आपण या ठिकाणी हिरवा चारा देण्याचा प्रयत्न सुद्धा आमच्या भागातील, आमच्या मतदारसंघातील, आपल्या जिल्ह्यातील लोक शेतकरी निश्चित करत आहेत. खरं तर त्याचबरोबर मगाशी आशिष शेलार यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये मत्स्य दुष्काळ सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. एवढंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जी मच्छी असते त्याला मोठं मार्केट हे गोवा आहे आणि गोव्यामध्ये गेले महिनाभर आपल्या जिल्ह्यात, आपल्या राज्यातील मच्छी घेण्यासाठी बंदी आणलेली आहे आणि ही बंदी लवकरात लवकर उठवावी म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. मला माननीय मुख्यमंत्री आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांनी लवकरच गोवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोलून ही मत्स्य दुष्काळ, मत्स्य बंदी जी महाराष्ट्रावर आणलेली आहे गोवा सरकारने ती लवकरात लवकर उठवावी आणि या संदर्भात सुद्धा उत्तर माननीय मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात द्यावं अशी मागणी या ठिकाणी आहे. त्याचबरोबर खावटी कर्जाचं कर्ज पूर्णपणे माफ केलं त्याबद्दल सुद्धा सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना जी शेतीपंपासाठी कनेक्शन आहेत ती कनेक्शन अजूनही पेंडिंग या ठिकाणी कनेक्शन आहेत, ती कनेक्शन लवकर शेतीपंपाची दिली तर निश्चितपणे शेतकरी मोठ्या प्रमाणात शेती या ठिकाणी शेतीकडे वळतील. आणि या, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आता या दोन्ही प्रस्तावातील चर्चा संपली आहे. प्रस्तावातील चर्चाचे मंत्र्यांचे उत्तर उद्या देण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. गुरुवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी सकाळी साडेनऊ वाजता सभागृहाची विशेष बैठक भरेल. सकाळी नऊ ते पावणे अकरा वाजेपर्यंत अर्धा तास चर्चा व लक्षवेधी सूचना घेण्यात येईल. सभागृहाची नियमित बैठक सकाळी अकरा वाजता सुरू होईल.